तोरणा.
तोरणा असंच खायचं.
दोन घे, दोन घे.
हे तोरणाचं झाड आहे.
हम्म. त्याचे बुडते.
अगं इथे जांभळाचं वाटतं.
नाही नाही होत.
मग तू एवढ्या वर चढलेली?
हा, त्यांना तोरणार आहे.
अगं आता एक पण नाही दिसत आहे.
त्याचे एकच बुडाय पाहिजे जांभळी. ये.
हा
ये.
हा
वरती ये ये वर जाऊन मग तोड. त्यांना तोरणार आहे ते.
दिसतात आहे.
नाही.
उधर से रखो इसको, अंदर डाल दो. उंगली देखो उनका. थम थम छोड़ना त्याला देना हातात. अंदर डाल दो इसको.
तांब्याची तार आणि ही चांदी.
बैठ. ये, ये, ये इसको बीच में रख दो.
सिमेंटच्या आत टाका, सिमेंटच्या आत टाका ना, होल करा जरा असं. हा
हम्म, रख दो. त्याला हात टाक.
द्या.
घर बांधणीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याच्या अगोदर आम्ही दरवाजा आणि उंबरठ्यामध्ये जे काही चांदी आणि पंचधातू आपण टाकतो ते टाकलेलं आहे. आणि घरकामाला आता म्हणजे दरवाजाच्या कामाला सुरुवात करणार आहे. म्हणजे मेन आपलं जे दार असतं ते, आणि बाकीच्या विटा अर्ध्या अर्ध्या बांधकाम करून झालेलं आहे, अर्धं काम झालेलं आहे जवळपास. आणि पूर्ण मी डिटेल म्हणजे किती खर्च झाला, किती विटा लागल्या, बांधकाम करणाऱ्यांनी किती पैसे घेतले, हे मी तुम्हाला सविस्तर पूर्ण तयार झाल्यावरच सांगेल. पण हे सांगणार आहे मी, काय जास्त तुमचे पण पैसे जाऊ नये हीच माझी इच्छा आहे. म्हणजे तुम्ही जर नवीन घर बांधणार असेल तर कमी खर्चात कसं होईल. आमचे थोडे जरा जास्त गेले, म्हणजे कमी गेले असते, पण थोडंसं आता होतंच तसं, ठीक आहे. पण तुम्हाला मी चांगली आयडिया देईन, पुढच्या व्हिडिओमध्ये तरी नक्कीच देईन. साधारणतः मी चिऱ्याचा अंदाज दिलेलाच आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. चिरा आम्हाला चौदा रुपयाला पडला, दोन रुपये गाडीत टाकायचे, ट्रान्सपोर्टचे पैसे अठराशे टन, एकवीसशे टन, काय टन असतील तसे मिळतात आपल्याला गाड्या. पण चिरा हा स्वस्त आणि मजबूत आहे हे नक्की. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, मी बांधकामाचे डिटेल नक्की देणार आहे तुम्हाला व्यवस्थित. आणि आमचे कामगार पण यू पीवरनं स्पेशल हे बांधकामासाठी आलेले आहे. यांचं काम खूप व्यवस्थित आहे. हे देवळं खास स्पेशल बनवतात, सुंदर सुंदर अशी देवळं बनवलेली आहे त्यांनी. रत्नागिरी, नाशिक, आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी लांब लांब जाऊन करतात आणि हे काम एकदम व्यवस्थित करतात, म्हणजे चूक काढण्यासारखं काही नाही आहे. ते मी तुम्हाला त्यांचे डिटेल आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देईन, पण माझं काम पूर्ण होऊ द्या मग मी देते.
तर चला तर मग पुढचा असा माझ्या बागेतला व्हिडिओ. आमची यमुनाबाई भाज्या तोडते आणि मंडळी थोडेसे झोके घेतात आहे, पाणी भरतात आहे. तर हे टेरेसवरनं मी थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे. वरतून खूप सुंदर अशी संध्याकाळ असते इकडची, हवा खूप असतेच असते आणि छान आहे वातावरण इकडचं. समोर डॅम व्ह्यू आहे, निसर्गरम्य अशी हे ठिकाण आहे. तयार झाल्यावर नक्कीच तुम्हाला कळेल हे काय आहे ते आपला लाल किल्ला.
काय कर ना,
चला तर मग आता हा छोटासा व्हिडिओ पुढचा तुम्ही बघा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
कर.
किती रुपये? तीस रुपये. तीस रुपयाला घेता का? तीसला आहे, घ्या ना. तीस रुपये कोथिंबीर.